नमस्कार, हा व्हिडिओ त्या लोकांसाठी ज्यांनी योजना दूत योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरलेला होता. तर तुम्ही जर योजना दूत योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती असेल. तर भरपूर साऱ्या लोकांनी योजना दूत योजनेचा फॉर्म भरलेला होता. याची पात्रता आणि अटी अशा प्रकारे होत्या की योजना दूत ही योजना महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार जागा भरायच्या होत्या. याच्यामध्ये प्रत्येक गावाचा सहभाग होता. योजना दूत योजना गावातील जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुरू केलेली होती की प्रत्येक ज्या योजना आहेत त्या योजना दूताने गावापर्यंत पोहोचवायच्या, यासाठी योजना दूतांची प्रत्येक गावामध्ये निवड करायची होती. यासाठी या योजना दूताला दहा हजार रुपये असं फिक्स मानधन ठरलेलं होतं आणि त्यासाठी कुठलाही पात्रधर जो लोक असेल तो अर्ज करू शकत होता. यासाठी भरपूर साऱ्या लोकांनी महास्वयं पोर्टलला जाऊन योजना दूतची नोंदणी केलेली होती, ऑनलाईन आवेदन केलेले होते. पण त्यानंतर त्यांना कुठल्याही त्यांना आस एस एम एस आलेला नाही, कुठलाही माहिती भेटली नाही की त्या योजना दूत योजनेचं काय झालं. तुम्हालाही जर प्रश्न पडेल असा तर ती योजना सध्या स्थगिती आणलेली आहे. त्या योजनेवर सध्या स्थगिती आणून त्या योजनेचा कुठलाही प्रकारचा सरकारने काहीच पुढे सूचना दिलेल्या नाही. तर जी योजना दूत योजना होती तर ती महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, लाडका भाऊ योजना आणि जी योजना दूत योजना आहे अशा वेगवेगळ्या योजना सुरू करून भरपूर सारे लोक कन्फ्यूज झालेले होते. तर तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि लाडका भाऊ योजना या दोन्ही योजना सेम एकच आहे, यांना नावं वेगवेगळे दिलेले आहे. पण योजना दूत ही योजना होती ती वेगळी होती. याच्यामध्ये पन्नास हजार जागा भरायच्या होत्या आणि लोकांनी आवेदनसुद्धा केलेले होतं ऑनलाईन. तर तुम्ही ज्या प्रकारे ऑनलाईन आवेदन केलेलं आहे तर नक्की जर ही योजना जर पुढे जर शासनाने सुरू केली तर नक्कीच तुम्हाला जे तुम्ही ऑनलाईन आवेदन केलेलं आहे, तुमची ईमेल I D, तुमचा मोबाईल नंबर, तर त्याच्याद्वारे तुम्हाला सूचना केल्या जाईल अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता सध्या या योजनेबद्दल सध्या तर स्थगिती आणलेली आहे, पण ही योजना कधी चालू होईल हे आपल्याला सांगता येणार नाही. तर ही योजना जर त्यांना सुरू करायची असेल पुढे भविष्यात तर त्यांनी तुम्हाला एस एम एसद्वारे, तुम्हाला ईमेलद्वारे ते कळवल्या जाईल. तुम्हाला तुम्हाला पोर्टलवर जाऊन चेक करावं लागेल, नाहीतर तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. पण आता सध्या तरी या योजनेवर स्थगिती आलेली आहे. ज्यांनी पण योजना दूत योजनेचा फॉर्म भरला सध्या ते सर्व लोक स्थगितीमध्ये ठेवलेले आहेत त्यांनी. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.